मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. गोंदवले खुर्द तालुका माण येथून जाणाऱ्या सातारा पंढरपूर महामार्गावर एका चारचाकी चालकाने दुचाकीस जोरदार धडक देऊन अपघात केला होता. सदर अपघातातील दुचाकीवरील दोन व्यक्ती गंभीर जखमी होऊन मयत झाल्या होत्या. या प्रकरणी दहिवडी न्यायालयाने या गुन्ह्यातील आरोपीस दोन वर्ष आणि अकरा महिन्यांचा कारावास तसेच बेचाळीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सतरा पाच दोन हजार बावीस रोजी सकाळी साडे अकराच्या सुमारास उमाजी आप्पा नरळे आणि अजित शंकर नरळे हे आपल्या दुचाकी क्रमांक एम एच अकरा सी के त्रेपन्न तेरा वरून पंढरपूर सातारा महामार्गावरून जात असताना गोंदवले खुर्द नजीक एक चारचाकी स्विफ्ट क्रमांक एम एच चौदा जी एच चव्वेचाळीस अठ्ठावन्न गाडीने सदर दुचाकीस जोरदार धडक दिली होती. या अपघातामध्ये दुचाकीवरील दोघेही गंभीर जखमी होऊन मयत झाले होते. सदर गुन्ह्याबाबतीत महिला पोलीस हवालदार डी ए डोईफोडे यांनी साक्षीदारांच्या जबाब नोंदवले असून तपास करून आरोपी विरुद्ध प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी दहिवडी येथे दोषारोपपत्र दाखल केले. सदर गुन्ह्यातील कागदोपत्री पुरावा आणि सरकारी वकिलांचा युक्तिवाद ग्राह्य धरून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी एच एस गाढवे यांनी आरोपी महेंद्र ज्ञानेश्वर वाघमारे, राहणार दिघंची, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली याला दोन वर्ष आणि अकरा महिन्यांचा सश्रम कारावास तसेच बेचाळीस हजार रुपये दंडाची शिक्षा ठोठावली आहे. सदर खटला चालवणे कामी पोलीस उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दराडे आणि prosecution squad police constable Vilas Hange यांनी सहकार्य केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.